राहिला दुसरी गोष्ट, यावर्षी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? आता शेतकऱ्यांनी आपण काय केलं पाहिजे, आपण पहिल्यांदा एक निवेदन सादर करणार आहोत. जे निवेदन आपण देणार आहोत, जे निवेदनातून आपण ताबडतोब आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा करा, निवेदन तर देणार आहोतच. आता दुसरी गोष्ट मध्ये आपण राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय कोकाटे साहेब यांची सुद्धा भेट घेणार आहोत. यांची भेट घेऊन आमच्या जिल्ह्याचे पैसे हे ताबडतोब आमच्या शेतकऱ्याला द्या, ही सुद्धा मागणी आपण याद्वारे करणार आहोत. यामध्ये कुठेही दुमत नाही. आणि माझ्या शेतकऱ्याला सुद्धा सांगणं आहे, आपल्या हक्काचे पैसे कोणाच्या बापाचे मागत नाहीये. आणि राहिला सरकारचा विषय, सरकारने तर आमच्या हक्काचे पैसे ताबडतोब द्यायला पाहिजे. जे तुम्ही आश्वासनं दिले, सोयाबीनचं आश्वासन दिलं सहा हजारानं, त्याची नाफेडची काय भानगड चालू आहे आम्हाला माहिती आहे. नाफेडमध्ये बारदाना नाहीये, ही परेशानी आम्ही दररोज झेलतोय. दररोज शंभर लोक शेतकरी फोन लावताय, किती नाफेडला आम्ही बारदाना उपलब्ध करून द्यायचा आहे? तुम्ही बारदाना द्यायला तयार नाहीये शेतकऱ्यांना, म्हणून त्यांना भाव भेटायचा विषय आटलेला आहे. अर्धे लोक तिथं लटकून आहेत तीन तीन चार चार दिवस त्या नाफेडमध्ये. ते शेतकरी फोन करते, शेतकऱ्याला ट्रॅक्टरचं भाडं भरावं लागतं, ट्रकचं भाडं भरावं लागतं, तीन तीन दिवस चार चार दिवस लाईनमध्ये उभं राहावं लागतं. का तर तुमचा बारदाना आला नाही. मग बारदाना आला नाही तर त्या लोकांना तुम्ही मेसेज देऊ नका. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला खरेदी सुद्धा करायची नाहीये, त्या शेतकऱ्याला सोयाबीनचा दर द्यायचा नाहीये. आता तुम्ही मोझांबिक नावाच्या देशातून तुरीची आयात केली, आमची तूर घरात येते का नाही? तुमची तूर आयात व्हायला सुरुवात झालेली, म्हणजे याचा अर्थ तुम्ही तुरीचे सुद्धा आमचे रेट पाडणार आहात. हे सुद्धा सत्य याच्या मागचं उघड झालं पाहिजे. हे सुद्धा तुमची आम्हाला पॉलिसी कळते. तुम्हाला फक्त व्यापारीच चालवायचे का? हा सुद्धा प्रश्न आमच्या मनात या सरकारच्या विरोधामध्ये. राहिला प्रश्न आमच्या पीक विम्याचा, हा पैसे आम तुमच्या आम-, आमचे पैसे आहेत हक्काचे, आणि ते तुम्हाला आम्हाला द्यावंच लागतील. आणि ते पैसे देण्याचा काळ जी मुदत असते ती संपलेली आहे, म्हणून आमचे ताबडतोब पैसे मिळाले पाहिजे, अन्यथा मात्र मग आम्ही रणसंग्राम या जिल्ह्यामध्ये उभा केल्याशिवाय राहणार नाही आहोत. माझं सुद्धा शेतकऱ्याला आव्हान आहे, घराघरातून आपल्याला सुद्धा बाहेर पडावं लागेल. आपल्या हक्काचे पैसे तर एका अडीच एकराचे चोपन्न हजार रुपये या कंपनीला मिळतात. आपण एक रुपयाचा pik Vima फाडला तर चोपन्न हजार रुपये कंपनी याच्याकडून मिळवते, त्यात आपला क्लेम डिसाईड होतो. अरे किती जरी क्लेम यावरची डिसाईड कमीत कमी केला आम्ही तर तारखानुसार क्लेम केले तर पंधरा वीस हजार तर आम्हाला प्रति अडीच एकर यायला पाहिजे. मग ते तुम्ही तेही आम्हाला द्यायला जर तयार नसाल तर उद्या आम्हाला तुमच्या विरोधात भांडावं लागेल. याचा निर्णय उद्याच्या येणाऱ्या दोन दिवसामध्ये आम्ही पहिलं स्मरणपत्र तुम्हाला देणार आहोत. पहिलं आम्ही एक पत्र तुम्हाला दिलेलं आहे, दुसरं स्मरणपत्र देणार आहोत, आणि त्यानंतर कंपनीचा, आमचा आणि कृषी विभागाचा रणसंग्राम पेटल्या बगैर राहणार नाही, हे कृषी विभागानं सुद्धा ध्यानात ठेवावं. आणि कृषी विभागाला हात जोडून विनंती, जाणीवपूर्वक जर तुम्ही कलेक्टर मॅडमना तुम्हाला सांगितल्यानंतर या कंपनीवर गुन्हे दाखल करत नसाल तर याचे जिम्मेदार सुद्धा तुम्ही आहात. आमचे शेतकरी तुम्हाला सुद्धा माफ करणार नाहीत, आम्ही सुद्धा तुम्हाला सोडणार नाही आहोत. आम्हाला ताबडतोब याच्यावर काय कारवाई झाली हेही पाहिजे आणि आम्हाला ताबडतोब दुसरी गोष्ट अशी तुमच्या विरोधातली वर्षीप्रमाणे याही वर्षी आहे आणि या कंपनीला स्पष्टपणे माहिती आहे की आपण दिले काय नाही दिले काय यावर्षी कोणी बोलत नाहीये, पण असं होणार नाही. आमचा शेतकरी उद्या तुमच्या कार्यालयावर धडकेल याचा सुद्धा निर्णय आम्ही लवकरात लवकर घेणार आहोत. आणि शेतकऱ्याला सुद्धा माझं सांगणं आहे, फक्त पावती व्यवस्थित ठेवा, डॉकेट I D number तुमच्याकडे व्यवस्थित असू द्या, जे मी मागं वारंवार सांगत होतो. आता सुद्धा पावतीचं काम आहे आपल्याला, डॉकेट I D नंबरचं काम आहे आपलं आपल्याला तुमच्या, की तुम्ही क्लेम केलेलं आहे, सर्वे पुढच्यांनी केला का नाही आपल्याला माहिती नाहीये, आपण क्लेम केलेला आहे, पुढच्याचं काम होतं आपल्या शेतात येऊन सर्वे करणं, हे त्याचं काम आहे, आपलं नाहीये. त्यामुळे आपल्याला या विषयावर बोलण्यासाठी खऱ्या अर्थाने मी तुमच्या आमच्या पुढे आलो होतो भावांनो, आणि हा विषय तुम्हाला कळला असेल असं मला वाटतं. तुम्हाला सुद्धा विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यापर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे. आपल्या जिल्ह्यातल्या हक्काचे पीक विम्याचे पैसे आहेत आणि सोयाबीनला दर कमी आहे. मी काय एवढ्या तीव्रतेने मांडतो, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे, सोयाबीन आज ती विकायला तयार नाही येतं, कारण सोयाबीनला भावाची आशा प्रत्येक शेतकऱ्याला लागलेली आहे. त्यात आमच्या पीक विमा कंपनी जर आमच्या पै बापाच्या पैशावर डल्ला मारायचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही कधी बी सहन करणार नाही. आमच्या बापाला, आमच्या शेतकऱ्याला जर आता पीक विम्याचे पैसे आत्ता खात्यात पडले, अडीच एकराच्या जे काही पैसे त्याच्या क्लेमनुसार पडतील ते पैसे जर आत्ता खात्यात पडले पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये अडीच एकराच्या प्रमाणे, तर आमच्या त्या शेतकऱ्याला तो आधार होईल, हे मात्र निश्चितपणानं आहे. आणि आम्हाला तो आधार देणं आमच्या बापाला आमचं कर्तव्य आहे. आमचा आणि तुमचा रणसंग्राम काय व्हायचा ते होईल, परंतु आमच्या शेतकऱ्याचे पैसे तुम्हाला द्यावं लागतील म्हणजे लागतील, आणि तेही ताबडतोब द्यावं लागतील. उद्या लागा आज लागा कारवाईला, मला ते माहीत नाहीये, पण तुम्हाला त्याच्यावर कारवाई करून ताबडतोब पैसे द्यावं लागतील. यासाठीचा हप्ता सुद्धा तुमच्या अकाउंटला जमा आहे अशी माझ्याकडं एक माहिती आहे, आणि तुम्ही त्या पैशाचं काय करतायत हे सुद्धा आम्हाला अवगत आहे. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याच्या पैशावर तुम्ही डल्ला मारण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा आणि आमचा रणसंग्राम हो झाल्याशिवाय राहणार नाहीये. आणि उद्या किंवा परवा दोन दिवसामध्ये एक स्मरणपत्र आम्ही तुम्हाला देतोय, त्याच्यावर मला ताबडतोब कारवाई लागते. जर ती कारवाई तुम्ही केली नाही तर आम्ही गावागाड्यातल्या शेतकऱ्यापर्यंत जाऊ, ताकदीनं शेतकरी तुमच्या विरोधात उभे करू. वेळ प्रसंग पडला तर सन्माननीय कृषी मंत्र्याच्या दारात सुद्धा जायला आम्ही मागं पुढे पाहणार नाही आहोत. नवे नवे तर पहिल्या टप्प्यात जाणारच आहोत असं गृहीत धरा, परंतु आमच्या जिल्ह्याचे आमचे हक्काचे पीक विम्याचे पैसे हे आमच्या अकाउंटला आले पाहिजे, यासाठी मात्र आम्ही जीवाचं रान करू, तुम्हाला सोडणार नाही आहोत, हे लक्षात घ्या. हात जोडून विनंती पुन्हा एकदा कृषी विभागाला आहे, ताबडतोब कामाला लागा, या कंपनीवर कारवाई करा, आमचे पैसे वसूल करून द्या, हे सुद्धा आम्हाला सांगणं तुम्हाला गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, कंपनीच्या सर्व लोकांना आमचं सांगणं आहे, वरती बोला खालती बोला, काय बोलायचं ते बोला. मागच्या वर्षीचे राहिलेले हरभऱ्याच्या शेतकऱ्याचे पैसे तसेच या वर्षी राहिलेले सोयाबीनचे आणि कपाशीचे हे सर्व पैसे आम्हाला या महिन्यात लागतील म्हणजे लागतील. यासाठीची आमची लढाई तुमच्या विरोधात आहे हे लक्षात ठेवा. माझं शेतकऱ्याला सुद्धा आव्हान आहे, जागरूक राहा, लढल्याशिवाय तुम्हाला काही भेटत नाही हे निश्चितपणानं ध्यानात ठेवा. जे झालं ते होऊन गेलं. आता आता आपल्याला जर आपल्या हक्काचं मिळवायचं असेल तर आपल्याला लढावंच लागणार आहे. ही मानसिकता सुद्धा तुम्हाला तयार करा. माझी तुम्हाला सुद्धा विनंती आहे की मानसिकता तयार करा. जसं मन आहे मराठीमध्ये, आई रडल्याशिवाय, लेकरू लढल्याशिवाय आई सुद्धा त्याला दूध पाजत नाही, तसं आपण सरकारले मागितल्याशिवाय शेतकऱ्याला काहीही भेटणार नाहीये हे लक्षात ठेवा. उद्याच्या येणाऱ्या काही दिवसात ज्या दिवशी मी तारीख डिक्लेअर करील त्या दिवशी तुम्ही कलेक्टर ऑफिसवर यायची तयारी ठेवा ही सुद्धा विनंती करतो. रणसंग्राम पेटवायची तयारी ठेवा. जिल्ह्यात काय व्हायचं ते होईल, जाळ लागल, पण प्रत्येकाच्या अकाउंटला पैसे पडेपर्यंत ही लढाई आपण कायम ठेवणार आहोत. उद्या आपण पहिलं निवेदन पुन्हा स्मरणपत्र सादर करू आणि जी तारीख डिक्लेअर करू त्या तारखेला यायची तयारी ठेवा. आणि नंतर जर हे ऐकत नसतील तर मग मात्र जिल्ह्यात आग लावल्या बगैर आपण राहणार नाही हे निश्चित आहे. धन्यवाद, thank you. काय व्हायचं.